रेणुका यल्लमा देवीची विक्रोळीत भव्य यात्रा मोठ्या उत्साहात. रेणुका यल्लम्मा देवीचे मूळ मंदिर हे तेलंगणामध्ये असून लांबचा प्रवास असल्याने तसेच काही अडचणींमुळे त्या ठिकाणी मंदिराकडे मुंबईतील भक्तांना दर्शनासाठी जाता येत नसल्यामुळे विक्रोळी टागोर नगरमध्ये असलेल्या देवीच्या मंदिरात आज रेणुका यल्लमा देवीची यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी भाविकांनी दर्शनाकरिता मोठी गर्दी केली होती.
माझं नाव प्रियंका सुरेश नाईक आणि हे जे आपण पाठी मंदिर बघतोय हे रेणुका यल्लमाचं मंदिर आहे आणि हे 91 पासून इथे मंदिर आहे. आणि ह्या मंदिराचं असं महत्त्व आहे की या मंदिरात कोणी येतं त्याच्या मनोकामना पूर्ण होतात. आणि आता फेब्रुवारीमध्ये हे 4 मंगळवार कंटिन्यू देवीची यात्रा असते आणि देवीला जो मानपान आहे पुरणपोळी, ते ज्याची मनोकामना पूर्ण होते ते कोंबडे बकरे हे सगळे इथे चढतात. आणि खरंच ही रेणुका यल्लम्मा आहे, ही नवसाला पावणारी आई आहे. या देवीचं मूळ स्थान आहे सौंदतीला आणि ही मूर्ती आता आम्ही गेल्या वर्षी तामिळनाडूवरून मागवली आहे. पहिले हे मंदिर छोटं होतं, जसं सगळ्या सर्वांना समजलं ह्याची प्रचिती, त्यामुळे सर्वांनी हे केलं आणि आपण आता हे मंदिर बांधलंय. गेल्या वर्षापासून मंदिराची हे झालंय आणि सर्व आता खूप यायला लागलेत लोक. मंदिर आहे हे विक्रोळीमध्ये आहे आणि याचं मूळ स्थान आहे तेलंगणामध्ये निंगमपल्लीमध्ये. आता प्रत्येक भक्तांना निंगमपल्लीला जाता तर येणार नाही, त्यामुळे सर्वजण आपल्या विक्रोळीमध्ये यात्रा करायला येतात.